यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
मी एक अपक्ष उमेदवार आहे 33 मावळ लोकसभा मतदारसंघातून. माझा अनुक्रमांक आहे 24 आणि मला निशाणी मिळालेली आहे डायमंड हिरा, ही माझी निशाणी आहे. आणि सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे इलेक्शन होणार आहे. तर माझं जनतेला एवढंच आव्हान राहील की तुम्ही सर्वांनी जे मतदार आहेत त्यांनी घराबाहेर आलं पाहिजे आणि पोलिंग बूथवर जाऊन, तुमच्या तुमच्या पोलिंग बूथवर जाऊन तुम्ही योग्य तो कॅन्डिडेट आहे त्याला मतदान केलं पाहिजे. इलेक्शन कमिशन आहे, इलेक्शन कमिशनला च्या वेबसाईटवर सगळे आपले उमेदवार आहेत, त्या उमेदवारांचे सगळ्यांचे काय आहेत ॲफिडेव्हिट आहेत ते सगळे व्हेरीफाय करून चांगल्या पद्धतीने आणि मला वाटतं एक आम्हाला ऑपॉर्च्युनिटी देण्याचा प्रयत्न करावा जनतेने. जर आम्हाला ऑपॉर्च्युनिटी दिली तर आम्ही नक्कीच चांगलं काम करू जनतेसाठी. तुम्हाला मावळमध्ये असणारे सर्व प्रश्न आम्ही सोडवलेले नक्कीच दिसू आणि आम्हाला जर संधी दिली तर नक्कीच मावळचा चेहरा आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि आता कोणत्याही पद्धतीने तुमचं ग्रामपंचायतीचं इलेक्शन असू दे, तुमचं जिल्हा परिषदेचं असू दे, पंचायत समितीचं असू दे, तुमचे कॉर्पोरेटरचं इलेक्शन असू दे, नगरपालिकेचं इलेक्शन असू दे, विधानसभा असू दे किंवा लोकसभा असू दे, यामध्ये सर्व तरुणांनी हिरारीने भाग घेतला पाहिजे आणि तरुणांनी आणि उच्च शिक्षित वर्गाने आता पुढे आलं पाहिजे. 33 मावळ लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना माझं आव्हान आहे की माझं नाव प्राध्यापक प्रफुल्ल पंडित भोसले, माझा अनुक्रमांक 24 आहे, माझी निशाणी हिरा आहे आणि त्या हिरा या बटनाच्या समोरचं बटन दाबून, या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून तुम्ही मला मॅक्झिमम जास्तीत जास्त मतदान करावं, मग मला संधी देण्याचा प्रयत्न करावा मावळचा विकास करण्यासंदर्भात.